कधी उरलेल्या भाताचे appe करून पाहिलेत का? बघा कसले भारी झालेत, नक्कीच करून बघा. पाहुणे येणार होते घरी आणि अचानक कॅन्सल. स्वयंपाक तर सगळाच केलेला होता, मग काय करणार? भात तर भरपूर होता. तर संध्याकाळचा भात तर सकाळी खात नाही, सकाळचा भात आपण संध्याकाळी खात नाही. बघा किती क्रिस्पी झालेले आहेत, वरच्या साईडनी खालच्या साईडनी दोन्ही साईडनी मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. दाखवते मी तुम्हाला, बघा मस्त. आणि हो, आतमधून पण पूर्ण शिजलेले आहेत, बिलकुल कच्चे नाही आहेत. तर एवढा भात होता, समजत नव्हतं काय करू, तर चला म्हणलं appe करून बघूयात. आणि बीट सहसा आपण कोणीच खात नाही, बाजारातून मी बीट आणले होते 2-3, मग त्याचं पण पेस्ट करून यामध्ये टाकून दिलं. त्यानंतर दही टाकायचे, तर दही केवढं टाकायचे, त्यानंतर मीठ टाकायचे चवीपुरतं. तर दही केवढं टाकायचे सांगते तुम्हाला. त्यानंतर रवा टाकून घ्या. तर रवा किती टाकायचे, त्यानंतर थोडंसं मी पाणी पण टाकून घेतले. तर सांगते तुम्हाला किती टाकायचे. बघा हे मिक्सरचं भांडं आहे, तर ज्यूसचं आहे, तर यामध्ये मी केलेलं आहे. तर बघा एवढं पातळ पाहिजे, एवढा थिकनेस पाहिजे तेवढं आपल्याला दही टाकायचं आहे. आणि फक्त छोटीशी एक वाटी पाणी टाकला तरी चालेल, नाहीतर तीही दही टाकलात तरीही चालेल. तर एवढं पातळ होऊ द्या, तोपर्यंत आपल्याला तेवढं दही टाकायचं आहे, क्वांटिटीप्रमाणे पहा. आणि रवा किती टाकायचं, तर जेवढा भात आहे त्याच्या अर्धा तुम्हाला रवा टाकायचा आहे. आणि 1 टेबलस्पून मी टाकलेला आहे बेकिंग सोडा, म्हणजे जो खायचा सोडा असतो तो 1 टेबलस्पून टाकला आहे. जास्त भात असेल तर 1.5 टाका किंवा 2 टाका, तुमच्या क्वांटिटीनुसार असेल भाताच्या. मला माहिती नव्हतं की एवढे छान आणि क्रिस्पी appe होतात. मी फर्स्ट टाईमच करून पाहिले, पण छान झाले, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. कारण आपण असंच शक्यतो भात टाकून देतो संध्याकाळचा सकाळी, सकाळचा संध्याकाळी, किंवा कोणी पाहुणे येणार असतील किंवा अचानक कॅन्सल झाले तर कोणत्याही कारणामुळे, तर लेकरं पण मस्त आनंदानं खातात, मोठ्यापासून छोट्यापर्यंत मस्त सगळे आनंदाने खातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही हे भाताचे केलेले आहात हे कोणाला समजणार नाही. बघा परत मी अर्धा चमच टाकला आहे, कारण मला असं वाटलं की क्वांटिटी जास्त आहे. क्वांटिटी जास्त असेल तर 1.5 चमच बेकिंग सोडा टाका, किंवा जर तुम्ही एक इनोचं पॉकेट टाकलात तरी सेम प्रोसिजर आहे. इनोचं पॉकेट टाकायचं, वरून पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचे. तर मस्त पिंक कलर आलेला आहे, बघू शकताय तुम्ही बीटचा. असं तर बीट कोणी खात नाही, तर याच्यामध्ये टाकलं ना मस्त लागलं, कळालं पण नाही की याच्यामध्ये बीट आहे.
तर बघा, आप्पे पात्राला छान तेल लावून घेतले आणि त्यानंतर वरती टाकून झाकून घेतलेलं आहे, झाकण लावून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला पाहूनच समजत असेल की मस्त झालेले आहेत हे बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बीट टाकलेला कलर बिलकुल दिसत नाही. मला असं वाटलं की पिंक पिंक कलर छान आप्पे होतील, पण माहीत नाही कलर कसं काय दिसतच नाही आहे कलर बघा. तर व्यवस्थित पलटून घेऊयात. तर नाही नाही, खालच्या साईडनी क्रिस्पी थोडंफार झालेलं आहे, पण व्यवस्थित आणखी शिजलेलं नाही आहे. तर वरती मी थोडा वेळ झाकून ठेवते, नंतर थोड्या वेळाने पलटवते. तर बघा, 1 मिनिट मी परत झाकून ठेवलेलं होतं, तर मस्त पाहिजे तसे अगदी झालेले आहेत. वरच्या साईडने तुम्हाला दिसतच असेल तर किती छान झालेले आहेत. जवळून पण दाखवते मी तुम्हाला, म्हणजे पाहिल्याच्या नंतर लगेच तुम्हाला समजून जाईल की खरंच आप्पे अगदी अप्रतिम झालेले आहेत. तर सगळेच पलटून घेऊयात. बघा, बघू शकता, मी जवळून दाखवते तुम्हाला. जी खालची साईड होती ती क्रिस्पी झालेली आहे, वरची साईड अशी आहे. तर हे जर पलटून ठेवलात ना, जेवढा वेळ आपण ठेवलं होतं तेवढा वेळ परत झाकून ठेवायचे, तर व्यवस्थित ती पण साईड क्रिस्पी होऊन जाईल. आणि वरच्या साईडने पाहूनच तुम्हाला दिसत असेल की आतून पण व्यवस्थित पूर्ण शिजलेला आहे. तर नक्कीच करून पहा, करून खा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि माझे असेच नवीन नवीन युनिक रेसिपीज पाहण्यासाठी नक्की नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट मला नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे माझे नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नंतर परत आपण तेवढाच वेळ बंद करून ठेवलेला आहे, झाकण लावून ठेवलेला आहे. तर बघा, दोन्ही साईडनी मस्त क्रिस्पी झालेले आहेत, काढलेत मी बाहेर. बघू शकता तुम्ही, हा कलर पाहूनच तुम्हाला समजलं असेल की आप्पे मस्त बघा स्पंजीसुद्धा झालेले आहेत आणि स्मेल पण मस्त येतोय. सगळेच आप्पे काढून घेतलेत मी. तर दुसरी एक गोष्ट म्हणजे मी सगळे प्रयोग करून बसलेले आहेत. गहूचं पीठही टाकून बघितले मी, ज्वारीचं पीठही टाकून बघितले, मैदाही टाकून बघितला आहे. वेगवेगळे प्रयोग नका करू, बिलकुल फेल प्रयोग आहेत. फक्त ह्याच्यामध्ये रवाच टाका, नाहीतर तुम्हाला असं वाटेल की रव्याऐवजी दुसरं काय टाकलं तर चालेल का? नाही, बिलकुल तसा प्रयोग करू नका, सगळे फेल प्रयोग आहेत. तर मस्त राहा, मजेत राहा, मस्त खा, एन्जॉय करा, खुश राहा आणि माझे नवीन नवीन रेसिपीज पाहत राहा. तर नक्की मला तुमचा सपोर्ट हवा आहे, प्लीज मला सपोर्ट करा, नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत thank you.